Good morning friend, Shubhada's ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असतात. स्वस्त राहा, मस्त आणि मजेत राहा. आज आहे बघा बुधवार आणि माझं नेहमीप्रमाणे सकाळ सकाळ गडबड स्वयंपाक चालू आहे. आणि सकाळचे वाजलेले 8:30 आणि इकडे सासूबाई दिलेले आहे नाश्ता. आज केलेला आहे पालकाचे पराठे केलेत. आणि सासूबाईंची बघा कशी पद्धत आहे बसायची, बघा ताट कुठं ठेवलं आहे आणि बसतात कुठे. तर आज केले पालकाचे पराठे नाश्त्याला आणि पोळ्या माझ्या तयार आहेत, फक्त भाजी करायची आहे. तर भाजी आहे बघा, ही भाजी माझी निवडणे आहे गवार शेंगा. तर आता मी पहिला गवार शेंगाची भाजी निवडून घेते आणि किचन ओटा साफ करते. खूप खराब झाले पोळ्या केल्यामुळे आणि सकाळचे गडबड असती त्याच्यामुळे सगळं किचन ओटा खराब झालेला असतो. तर तो मी आता साफ करते, पहिला भाजी निवडते गवार शेंगाची भाजी. चला तर मग मी थोड्या वेळाने पुन्हा भेटते तुम्हाला. हे बघा गवार शेंगा मी निवडून ना पाण्यामध्ये टाकून ठेवलेले आहेत. आणि इकडे बघा भाजी, काय नाही, टमॅटो, लसूण, अजून शेंगदाण्याचं कूट, हे सगळं आलं लसूण ते मिक्स करून त्याचं मिक्सरमधनं काढून घेतलं होतं, वाटून घेतलं होतं. अशा प्रकारे अशी भाजी टाकणार आहे मी. कुकरमध्ये टाकली ना पटदिशी एका शिट्टीमध्ये होऊन जाते. सकाळची वेळ असते गडबडीची. तर आता मग मी आता बघा भाजी टाकते. आता झाले 8:30, 5 झाले, 9पर्यंत आवरते पटपट पटपट. आज काय रसिकाला जायचं नाही आहे ऑफिसला, तरीसुद्धा विनाशी शाळा नशीब ऊन पडलंय आज. चष्मा एक लूज झालाय. हे पहा अशा प्रकारे सकाळ सकाळ गवार शेंगा निवडून मी भाजी बनवती आहे. आणि इथे बघा पालकाच्या पराठ्याचं मी तिंबून ठेवलेलं आहे आमच्या दोघांसाठी. सासूबाईंचं झालं तर फक्त आमच्या दोघांचंच राहायचं आहे. आता मी कुकरला लावते झाकण. हे पहा इकडे बनवते मी पालकाचे पराठे.
आता हे गेलेत आंघोळीला, तर म्हणलं चला आता आपण पराठे बनवून ठेवू. पुन्हा तव्यावर गरम करून ठेवणार आहे, कारण का मला बाकीचे पण अजून कामं आहेत. तोपर्यंत म्हणलं पराठे आपण बनवून ठेवूया. हे पहा, आणि मग ते काय करते मी, यांची आंघोळ झाली ना गरम करून त्यांना खायला देते. हे पहा, या सगळेजण गरमागरम पराठे खायला, पालकाचे पराठे. रोज नाश्त्याला काय करावं प्रश्न पडतो. म्हणलं जाऊ दे चला, आता थोडं पालक आहे परवाचा राहिलेला, तर तोच मी उकडून घेतला. त्यात जिरे, ओवा, हिंग, मीठ, तिखट, हळद, अजून तीळ हे सगळं टाकलेलं आहे. हे पहा, इकडं माझं किचन ओटा सगळं स्वच्छ झालेलं आहे माझा आणि सगळी कामं झाली. फक्त आता हे बघा टिफिनमध्ये भाजीच भरती आहे. ही झालेली आहे गवार शेंगाची इकडे भाजी. यांचा टिफिन बऱ्यापैकी म्हणजे थोडाफार भरलेला आहे. अजून मग भाजी राहिली होती भरायची, ती भाजी भरती आहे टिफिनमध्ये. सगळी कामं आवरलेली. आता सासूबाईंचं पण हे बघा ताट वाढायचे, त्यांचं झालेलं आहे नाश्ता. तर दाखवते बघा, हे बघा सगळं आवरावरी झाली. चला 9 वाजून 10 मिनटं झालेली आहेत. चला हे बघा मी रसिकाकडे आली आणि वारं कसं सुटलंय बघा, भयानक वारं सुटलेलं आहे आज, गार वारं सुटलंय, मधून पाऊस येतो, मधून ऊन चाललेलं आहे. चला तर रसिका करते विरांशचा टिफिन आणि विरांश बसलाय नाश्ता करत बसलाय बघा. विरांशला नाश्त्याला रसिकाने बनवलेला आहे. काय बनवले सोनू? रताळे, स्वीट स्वीट रताळे बघितले बनवले, गोड गोड. आणि विरांश हाताने खातो बघा, किती गुड बॉय की नाही बघा बघा बघा, हे बघा हे बघा, इकडे बघतो आणि गुड मॉर्निंग म्हणतो हा तुम्हाला सगळ्यांना. इकडे बघशो ना, हां गुड मॉर्निंग म्हण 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 सगळ्यांना गुड मॉर्निंग. हां हां, कसे आहात सगळे सांग, विचार सगळ्यांना, तुम्ही कसे आहात?
Good morning.
हात करून कसे विचारतो तू, तू कसे विचारतो? हाय, तुम्ही कसे आहात? हां व्यवस्थित ठीक आहात ना? हां काळजी घ्या. पावसात जास्त जाऊ नका बाहेर, भिजू नका, सर्दी होती मग माझ्या शलकी.
<laughs> चला, विरांचं चालू आहे नाश्ता आणि रसिकाचं इकडं चाललं आहे टिफिन बनवणं. कसं पराठे करते का? हे बघा, रसिका करते आलू पराठा. सकाळ सकाळ वेगवेगळे पदार्थ करून द्यायला टिफिनला, नाहीतर तो कसं रोज भाजी पोळी तर नाहीच, तो टिफिनमध्ये कसं पराठे, वेगवेगळे पराठे. काल तर त्याला मिकी माऊस हे दिलं होतं, डोसा, काय इतके काय काही नवीन नवीन पदार्थ करून द्यावे लागतात तरच तो टिफिन फिनिश करतो. हां, नळाला पाणी गरम आहे का बघितलंस सोलरला, कारण का ऊन पावसाचा खेळ चालू आहे सध्या. पाऊस हो, आंघोळ घालायची, आंघोळ घालायची, घालायची ना तुला आंघोळ? चलो कर चांगली गरम पाण्याने घाला आंघोळ घालू, गरम गरम पाण्याने,
हातपाय धुवून राजा, नाही तर बघ कडक पाण्याने आंघोळ करतो. हा, परत संध्याकाळी तू खाली खेळायला जातो तू.
कोमट कोमट पाण्याने. ओके. हां, चला मी बघा बॅग घेऊन, विरांशी बॅग घेऊन खाली उतरली आहे. 10 वाजून 5 मिनटं झालेले आहेत. विरांश आज सारखा किरकिर करायला आहे, रडतोय सारखा, सर्दी पण आहे त्याला, स्कूलमध्ये जायचं नाही म्हणून रडतोय. आता बघू येतो का. हे बघा हे आलेत, हे पहा विरांशला भेटण्यासाठी म्हणून आले. हो, रेनकोट ठेवा आज जवळ, हे असं सारखं पाऊस. बघा बघा निना लपलाय, बघा निनांश कशा लपलाय, बा आला आला, ते बघा ते बघा कशा आला, आबा आला बघा. <laughs> आला आला आला. आबा सोडतात का?
नाही, मी सोड.
हे पहा विरांशला स्कूलला सोडून आम्ही काय केलं, दोघी पेट्रोल भरायला आलो तिकडे. गाडीमध्ये पेट्रोल भरून चाललो आहेत. मला वाटतं 8-10 दिवसापूर्वीच आम्ही पेट्रोल भरलं होतं गाडीमध्ये. आता उद्या जायचं आहे रसिकाला ऑफिसला, त्याच्यामुळे ती म्हणली चला आत्ता वेळ आहे तर पेट्रोल भरून घेऊ आपण. त्याच्यामुळे आम्ही पेट्रोल भरायला आलेलो होतो आणि आता पुन्हा चाललो, निघालो घरी. हे बघा विरांशला शाळेत सोडून आलोत आम्ही दोघी. आणि इकडे मी आमच्यासाठी नाश्ता बनवते, भात फोडणीस टाकते. तिच्याकडे सुद्धा राहिलेला थोडा भात आहे, माझ्याकडे सुद्धा राहिलेला थोडा भात आहे, तो दोन्ही मिळून मी भात फोडणीस टाकते. हे पहा इकडे मी बनवलं आहे फोडणीचा भात. आदल्या दिवशीच्या भाताला दुसऱ्या दिवशी फोडणी देणं, कांदा, हिरवी मिरची, कढीपत्ता हे सगळं घालून फोडणी देणं, ह्याला म्हणतात फोडणीचं भात. भात वाया घालवायचं कशाला, इंद्रायणी तांदूळ महागाचे.
या सगळेजण तुम्ही पण नाश्ता करायला. मी आमच्याकडे आज हे पालकाचे पराठे केले होते. मी काय केलं, गडबडीमध्ये एक छोटासा पराठा केला आणि खाऊन आलेले. आता मग रसिकाला पण देते आणि मी खाते. वाया घालवायचं कशाला अन्न, म्हणून मी नेहमी असं करत असते. तुम्ही करता का नेहमी मैत्रिणींनो? तुम्ही बनवता का असा फोडणीचा भात? हे बघा, मी बसल्या बसल्या काय केले बघा, लसूणाच्या पाकळ्या सोलून घेतलेल्या आहेत, म्हणजे हे बघा. आणि का तर विरांशच्या गळ्यामध्ये त्याची माळ करणार आहे. बघा, सुई एका दाबण आहे, ही केवढी मोठी सुई आहे. हे विरांशी सर्दी कमी होत नाही, सारखं कमी जास्त कमी जास्त चालूच आहे. हे आता पूर्वीचा आपला नुस्खा, पूर्वीचा उपाय. मी माझ्या मुली लहान असताना हे असंच करत होते, हा उपाय करायची. त्यावेळेस कुठलं काय दवाखाने लवकर होतोय का काय, दवाखान्यात जरी जायचं म्हटलं तरी पैसे नसायचे. आणि पहिला हा उपाय करायची मी सर्दी झाली की पहिला, कारण का हा लसूण हा गरम आहे तर छातीवरसुद्धा, आणि त्याचा वास आणि कशी होती सर्दी कमी होती, आणि छातीवरसुद्धा असं पडल्यामुळे गरम असतो लसूण, तर सर्दी म्हणजे कफ असतो, कफ पातळ व्हायला मदत, म्हणजे आपलं जे मनाची समजूत आहे ते खरं असतं खरं, ती कफ पातळ व्हायला ह्याची लसणाची मदत होती. लसूण फार गुणकारी आहे, गुणकारी आहे, गुणकारी आहे. तर चला तर मी आता ह्याची करते माळ. हे बघा, सुई दोरा घेतलेला आहे, बनवते बघा मी माळ. हे बघा,
हा काय? हा, सोडला. आज सोडतच नव्हता, मला नाही जायचंच म्हणत होता.
हे बघा अशी, हे बघा रसिका वीरांसाठी, रसिका चालत तोंडात वीरांसाठी. बघा कशी माळ मी बनवली आहे. आणि तो आता आले की त्याच्या गळ्यात मी घालेन. छान लसणाचा घमघमाट सुटलाय, हे पहा, वास तर छान सुटलाय अगदी. मी असेच उपाय करायचे, पहिले असे घरगुती उपाय करायचे आणि मग दवाखान्यात न्यायचे. दवाखाना पण करायचे आणि हे असे उपाय पण करायचे.
चला, मावशीबाई येऊन गेल्यात कामवाल्या. तर आता हे सगळं मी भांडे आवरते. आता दरवाजा नीट लावते, फॅन बंद करावा लागेल. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.